काळ अठराशे नव्वद ते अठराशे एक्क्याण्णव दरम्यान बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यातील भोरसा बोरशी गावात अशी अनेकदा कथा सांगितली जाते की तिथे गुप्तधन आहे. आज आपण या विषयावर बोलणार आहोत की खरंच त्या ठिकाणी गुप्तधन आहे का ही फक्त अफवा आहे. तर आमच्या एका सबस्क्रायबरने आम्हाला मेलवर त्यांच्या आजोबांसोबत घडलेला एक इन्सिडेंट सांगितलेला आहे. तर भोरसा बोरशी गावातील घुसळखांबा एक अशी एक जागा आहे जिथे एक दोन तीन वास्तू पडीक आहेत आणि बाजूला घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये किंवा त्या झाडाझुडपांमध्ये एक महादेवाचं प्राचीन मंदिर आहे जे खूप काळापासून तिथं वास्तव्यात आहे. तर आमच्या सबस्क्रायबरने जी काही कथा सांगितली ती ऐकून तर आम्हाला खूप मोठा धक्का बसलाय, कारण एवढा सगळा काळ गेला, जवळपास अठराशेच्या काळापासून तर आज जवळपास आता दोन हजार पंचवीस चाललंय आणि अजून आम्ही ब सगळा रिसर्च केला तर याबद्दल या किंवा या घुसळखांबाबद्दल आम्हाला कुठलीच माहिती मिळाली नाही आणि ना की अजूनपर्यंत उघडकीस आली. तर आपण आज ह्या विषयावर बोलणार आहोत. तर जसं त्या स्टोरीमध्ये आहे, जसं त्यांच्यासोबत घडले तसं आपण आता स्टेप बाय स्टेप पूर्ण जाणून घेऊया. तर आता या घटनेला सुरुवात अशा ठिकाणाहून होते की ज्या वेळेस आपल्या ज्या सबस्क्रायबरने आपल्याला सांगितले तर त्यांच्या आजोबांपासून ही गोष्ट चालू होते. त्या काळात ज्यावेळेस त्यांचे आजोबा आणि त्यांचे मित्र ह्या सगळ्या गोष्टी गोष्टी जाणून घेतात की घुसळखांबा या ठिकाणी असं असं जे धन लपलंय किंवा गुप्तधन आहे हे खरंच आहे का, तर त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी जे आजूबाजूला विचारलं असेल किंवा त्यांना आणखी काही त्यांना माहिती असेल त्याबद्दल तर त्यांनी ते जाणून घेतलं आणि अनेक तांत्रिक किंवा अशा माणसांकडे त्यांनी बघितलं की जे बाहेरचं बघतात, म्हणजे जसं की आपण बाहेर बघू शकतो की तांत्रिक लोक वगैरे किंवा असे भरपूर लोक आहेत ते बाहेरचं बघतात, म्हणजे तुम्हाला भूत वगैरे आहे का काय, अशा लोकांकडे त्यांनी पाहिलं असेल. आणि त्यावेळेस त्यांना असं सांगण्यात आलं की त्या ठिकाणी गुप्तधन आहे पण त्यासाठी अटी आहेत. तर ते काढण्यासाठी त्यांना बकऱ्याचा बळी द्यावा लागणार होता आणि ते सगळं करताना, प्रक्रिया करताना सर्व, तर त्यांना त्यांच्या अंगावर फक्त धोतर सोडून त्यांना कुठलेही वस्त्र चालणार नव्हते, फक्त धोतर चालणार होतं. तर हे असं का, किंवा म्हणजे त्यांनी एवढं पण सांगितलं की त्याच्यामध्ये की त्यांनी करदुडा सुद्धा घालायचा नाही. आता आपण आपण प्रत्येक जण करदुडा घालतो कारण की आपल्याला कोणाची वाईट नजर किंवा आणखी काही दुसरी काळी शक्ती काळी शक्ती आपल्या मागे लागू नये म्हणून आपण काळा धागा हा प्रत्येकाच्या मनगटात किंवा कमरेत करदुडा म्हणतो किंवा गोफ म्हणतो आपण, खाली पायात बरेचसे जण घालत असतात. तर आता त्या तांत्रिकाने किंवा त्या माणसाने त्यांना सांगितलं की तुम्हाला करदुळा सुद्धा घालायचा नाहीये, कमरे फक्त धोतर घालायचं आहे आणि पूर्ण अर्धनग्न अवस्थेत तुम्हाला म्हणजे फक्त धोतर असलेल्या ह्याच्यात तुम्हाला जायचं आहे. तर तांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे त्यांनी पूर्ण तयारी केली आणि एक मुहूर्त काढला. अमावस्येच्या रात्री त्यांनी पूर्ण तयारीनिशी जायचं ठरवलं. त्यांच्यासोबत त्यांचे चार पाच मित्रमंडळी सुद्धा होते त्यांच्या आजोबांचे, आणि सर्वजण निघाले. आता अख्खी काळोख्याची रात्र होती आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जस्ट इमॅजिन करा की सराउंडिंग किंवा एन्व्हायरमेंट कसं असेल. घनदाट जंगल आहे, महादेवाचं प्राचीन मंदिर आहे आणि पडीक वास्तू आहेत दोन तीन, आणि हे सर्व तिथे एक बोकड घेऊन का म्हणजे त्या गुप्तधन काढण्यासाठी बळी देण्यासाठी एक बोकड आणि हे चार पाच जण तिथे चाललेले आहेत. तर तुम्ही फक्त हा सीन इमॅजिन करा, रात्रीच्या बारा वाजता अमावस्येच्या रात्री. आपण सध्या रात्र असली तरी बरेचसे जण रात्रीच्या बाहेर सुद्धा निघत नाही, कारण आपल्या पण मनात असे भरपूर विचार असतात. त्यावेळेस विचार करा तुम्ही, फक्त एक गुप्तधन काढण्यासाठी त्यांना काय काय करावं लागलं होतं. आता त्या ठिकाणी ज्यावेळेस ते पोहोचले त्यावेळेस तांत्रिकांनी ज्या प्रमाणे त्यांना सांगितलं होतं की बोकड कसं कापायचे, काय करायचे किंवा त्याचा कसा बळी द्यावा लागेल, त्याच्यानंतर आपल्याला पुढची वाट निर्माण होईल. आता सर्व ठरल्याप्रमाणे झालं होतं. त्यांच्या आजोबांच्या मित्राकडे सुरी होती, त्यांनी बकर धरलं, पाणी पाजलं आधी आणि त्याच्यानंतर त्याचा बळी दिला. ज्या वेळेस त्यांनी बरोबर नारड्यावर वार केला, ज्या वेळेस बोकड खाली पडलं त्याच वेळेस अख्खीकडून एक विचित्र आवाज येऊ लागला. ज्या वेळेस हा असा विचित्र आवाज त्यांना येऊ लागला, त्यातल्या त्यांच्या एका मित्रांनी त्या आवाजाचा पाठलाग केला. त्याला कदाचित असं वाटलं असेल की ज्या वेळेस त्यांची एवढी ओढाचढ वडाचढ चाललेली की ज्या वेळेस त्यांना गुप्तधनाची माहिती त्या तांत्रिकाकडनं घ्यायची होती किंवा गावातल्या लोकांकडनं घ्यायची होती. कसं असतं, गुप्तधनाची ही लालच सगळ्यांनाच असते किंवा एका क्षणात श्रीमंत भरपूर जणांना व्हायचं असतं. तर हा जो लालचीपणा आहे याच्यामुळे भरपूर जणांचा भरपूर जणांचा जीव सुद्धा गेलेला आहे. ज्या वेळेस हा आवाज आला त्यावेळेस त्यांच्या मित्राने त्या आवाजाचा पाठलाग केला. अख्ख्या घनदाट जंगलात तो पळत होता. ज्यावेळेस त्याला कळलं की आवाज सारखा फिरत आहे, कानाभोवती फिरत आहे, म्हणजे कधी इकडून येतोय, कधी इकडून येतोय, कधी इकडून येतोय, कधी इकडून येतोय, जवळपास अर्धा ते पाऊण तास तो त्या आवाजाचा पाठलाग करत होता. पण त्याचे जे तीन मित्र होते, जे त्याच ठिकाणी जिथं बोकड त्यांनी कापला होता त्याच ठिकाणी होते, आणि हा मात्र त्या सगळ्यांना सोडून एकटा आत जंगलात गेलता. ज्यावेळेस हा एका वास्तूपाशी आला पळत पळत पळत, त्यावेळेस त्याला असं वाटलं की आपला कोणीतरी पाठलाग करतंय. पण त्याला त्या त्यावेळेस वाटलं असेल की शंभर टक्के आपलं कोणीतरी ऐकून आपल्याला मारू शकतं आणि आपण जे गुप्तधन काढणार आहोत ज-, जसं तांत्रिकांनी सांगितले की ज्यावेळेस तुम्ही बकरा माराल त्याच्यानंतर तुम्हाला जमिनीतून गुप्तधन वर येण्याची शक्यता आहे, असं ज्यावेळेस त्याला वाटलं त्यावेळेस असं त्याला वाटलं असेल की शंभर टक्के आपला कोण पाठलाग करत आहे आणि आपल्याला मारून ते धन त्याला न्यायचं असेल असं त्याला वाटलं असेल. पण ज्यावेळेस त्यांनी इकडं तिकडं सगळीकडं बाजूला बघितलं त्यावेळेस त्याला कुणीच दिसलं नाही. ज्यावेळेस तो एका वास्तूपाशी गेला आणि ज्यावेळेस तो वास्तूमध्ये गेला त्यावेळेस त्याला एक आरसा दिसला आणि त्या आरशाच्या मागे एक व्यक्ती त्याला दिसली. ज्यावेळेस ती आरशातली व्यक्ती त्याच्याकडे बघते आणि ज्यावेळेस दोघांची नजरेला नजर भेटते त्यावेळेस ती जी आकृती ती खूप मोठा आवाज निर्माण करते की जसं काय नो बाहेर खूप मोठा असं किंचाळते कोणतरी आणि त्या किंचाळण्याने ती काच फुटते आणि ज्या त्या काचाचा तुकडा होतो तो एक तुकडा त्या माणसाच्या डोळ्यात जाऊन लागतो. ज्यावेळेस तो तुकडा लागतो त्यावेळेस तोही किंचाळतो आणि त्याचा आवाज ऐकून त्याचे जे मित्र आहेत त्याचा पाठलाग सुरू करतात. आणि ज्यावेळेस त्याला असं वाटतं की आपल्याला शोधत आता किंवा आपले मित्र बाहेर आले आहेत त्यावेळेस तो तिथून पळण्याचा प्रयत्न करतो आणि त्या फुटलेल्या काचांमध्ये तो घसरून तिथंच पडतो आणि ज्यावेळेस तो पडतो त्याच्या मानेमध्ये एक काच शिरते आणि त्याचा तिथेच मृत्यू होतो. पण ज्यावेळेस त्याचे मित्र तिथे येतात आणि त्यावेळेस तिथे तो मेलेल्या अवस्थेत पाहतात त्यावेळेस त्यांना असं वाटतं की कदाचित कुणीतरी याचा मर्डर केला असेल किंवा कुणी याला मारले असेल. पण अख्ख्या परिसरात तिथं ह्या चौघांशिवाय म्हणजे आता तर एक तिथला त्यांचा एक जण मेलेला आहे, म्हणजे या तिघांशिवाय किंवा चौघांशिवाय परिसरात आजूबाजूच्या कुणीच नव्हते. ज्यावेळेस आता अशी वेळ निर्माण होते की प्रत्येकाला लालच तर आहे, ज्यासाठी त्यांनी एवढा अट्टहास केला आहे त्यासाठी त्यांना हे काम तर पूर्ण करायचेच होते. एवढा त्यांनी अं, संघर्ष केलेला असतो की ही गुप्तधन त्यांना पाहिजेच असतं, पाहिजे असतं. एखादा माणूस एखादी गोष्ट मिळवण्यासाठी इतकी धडपड करत असतो की तो कुठल्याही हद्दीपर्यंत जाऊ शकतो. जसं की लालचपणा आपण लालचीपणा हा आपण म्हणू शकतो की गुप्तधन त्यांना एवढं पाहिजे होतं, एवढं पाहिजे होतं की त्यासाठी ते काहीही करायला तयार होते. आता त्यांच्यातला एक जण मृत्युमुखी सुद्धा पडलेला आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस सुद्धा ते बघतात की त्यांचा मित्र खाली पडलेला आहे त्यावेळेस ते आजूबाजूला बघतात, तिथं कोणीच नसतं, तिथं ना पाणी असतं. ज्यावेळेस त्यांना पुढं मंदिर दिसतं महादेवाचं प्राचीन, त्यावेळेस ते मंदिरात जातात. मंदिरात आता रेग्युलर आता आपण नेहमी मंदिरात तिथं कसे दिवे वगैरे सतत पेटवलेले असतात किंवा समई वगैरे पेटवलेले असतात, पण महादेवाचं मंदिर हे कधी पण बघा तुम्ही, महादेवाचं मंदिर हे स्मशानभूमीच्या बाजूलाच असतं. मोस्ट ऑफ the वेळेस महादेवाचं मंदिर आपल्या गावाकडे पण तुम्ही बघू शकता हे स्मशानभूमीच्या साईडला असतं. त्यामुळे तिथं जास्त करून अंधार हा जास्त असतो आणि आत दिव आता लाईटचा तर काही विषय नव्हता, कारण एकदम एकोणीसच्या काळातली ही गोष्ट आहे. ज्यावेळेस ते मंदिरात जातात तिघ जण, त्यावेळेस त्यातला एक जण त्याला वाटतं की आता आपल्यातला एक जण तर मेलाय, तर बाकीच्यांचं जाऊ दे, पण देवापुढे जर श्रद्धा थोडीशी करायला पाहिजे किंवा थोडीशी आपण काय म्हणतो प्रार्थना करायला पाहिजे की आपल्याला यश मिळू दे. ज्या वेळेस तो मंदिरात जातो, जसं मी तुम्हाला सांगितलं की अठराशेच्या काळापासून ते मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. तर ज्या वेळेस पण तो आत जातो आणि त्याचे दोन मित्र बाहेर थांबलेले असतात आणि ज्यावेळेस तो प्रार्थना करण्यासाठी जातो तर तो आत जातो आणि तुम्ही बघा प्रत्येक मंदिराला आत जाण्याची आत जाण्याचं जे प्रवेशद्वार असतं ते आपल्या उंचीपेक्षा लहान असतं, कधी कधी पण तुम्ही पाहू शकता. आणि ज्या वेळेस पण तो आत चालला होता, त्याचा आत जाताना त्याचा पाय अंधार असल्यामुळे खाली लागला आणि तो खाली पुढं पडला, तर तो पडला त्या क्षणी त्याचा दगडावर पडून त्याचा जा, जागीच मृत्यू झाला. खूप वेळ झाला बाहेर त्याचे दोन मित्र वाट बघत होते की कसा येना कसा येना कसा येना, हे पाहण्यासाठी ते दोघ जण आत जातात आणि आत गेल्यानंतर बघतात की हा पण मेलेला आहे. ज्यावेळेस हे त्याला मंदिराच्या बाहेर घेऊन येतात त्यानंतर आता दोघांना सुद्धा गुप्तधन शोधायचं आहे, पण ज्यावेळेस ते बाहेर येतात त्या दोघांचा निर्णय असा किंवा त्यांच्यात अशी चर्चा होते की आता गुप्तधन शोधायचं की परत घरी जायचं. ज्यावेळेस पण ह्या सगळ्या घटना होतात की ज्यावेळेस त्यांचा पहिला मित्र तो त्या वास्तूमध्ये मारला जातो, असं तुम्ही मारला जातो, आणि त्याच्यानंतर दुसरा हा एका चुकीमुळे किंवा अनपेक्षित पद्धतीने तो मरून जातो, खाली पडल्याने तो मरून जातो. पण ह्या मागे ते असा संशय लावतात की त्याला एका कुठल्या तरी एका शक्तीने किंवा हे जे काम ते करण्यासाठी आलेले आहेत ह्या गोष्टीसाठी कोणीतरी त्या गुप्तधनाचं कोणतरी रक्षण करत आहे आणि तो रक्षण करता ह्या सर्वांना मारताय असं त्यांना वाटतं. तर तो जो रक्षण करता आहे हा त्या दोघांना मारतोय असं त्याला वाटतं. म्हणजे आमच्या ज्या मित्राने मेल केलेला आहे त्याच्या आजोबांच्या मित्राला असं वाटतं की तो रक्षण करता मारतोय किंवा त्या मित्राच्या आजोबाला जे धन पाहिजे ते घेण्यासाठी ते स तो एकटा माणूस तो सगळ्यांना त्या दोघांना मारतोय असं त्या त्यांच्या मित्राला संशय येतो. ज्यावेळेस ते संशय येतो त्याला की गुप्तधन तर नाहीच आहे, आता तो एका विचारावर येऊन थांबलाय की गुप्तधन तर नेणार, पण आता ह्या दोघांपैकी एकच कोणतरी नेणार. ज्यावेळेस त्यांचा मित्र त्यांच्यावर हल्ला करतो, त्यांना मारण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे त्यावर त्यावर ते प्रतिकार हल्ला किंवा त्यांना बचाव करण्यासाठी ते स्वतः त्यावर एक पडलेल्या दगडाने वार करतात आणि त्या मित्राला ते मारतात. ज्यावेळेस पण त्यांनी त्या त्यांच्या मित्राला मारलेलं असतं त्याच्यानंतर आता येताना चौघ जण सोबत आलते आणि आता शिल्लक एकच जण राहिलाय.
आता ह्या लालची लालचीपणासाठी त्यांनी तिघा जणांना, एका जणाला एका अदृ अदृश्य शक्तीने मारले, एकाला कोइन्सिडेंटली किंवा असंच अनपेक्षित पद्धतीने तो मेलेला आहे आणि दुसरा फक्त त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांनी संरक्षण त्यांचं करण्यासाठी त्यांनी त्याला चुकून मारलेले. असे तिघ जण फक्त त्या गुप्तधनासाठी मारले गेलेले आहेत. आता फक्त गुप्तधन काढण्यासाठी त्यांचे तीन मित्र हे मारले गेले होते. आता त्यानंतर गुप्तधन न काढणे ह्या विचारावर ते येऊन थांबलेले असतात आणि त्यानंतर ते त्यांच्या घरी परत जातात. ज्यावेळेस ते घरी जातात त्यांचा पूर्ण अवतार म्हणजे आपण बघू शकता त्यांचे जसे ते गेले होते त्याच्यापेक्षा वाईट अवस्थेत ते घरी गेलते. त्याच्यानंतर ते एकाग्र आणि एका वेगळ्या किंवा गूढ विचारात ते रमलेले त्या घरच्यांना दिसत होते. प्रत्येक जण त्यांना त्यांच्या घरचे विचारत होते की काय झाले किंवा काय झाले की तुम्ही असे एकटक एका एका वस्तूकडे किंवा एका ठिकाणी तुम्ही एकटक असे बघत आहात आणि कोणासोबत बोलत नाही आहात, काही करत आहात. आणि ज्यावेळेस पण ते रात्री झोपायचे त्यावेळेस त्यांच्या फक्त आपण जसं म्हणतो की माणूस बावचळतोय किंवा काय होतंय त्या त्याप्रमाणे ते बावचळायचे आणि ते फक्त एवढेच म्हणायचे की गुप्तधन गुप्तधन किंवा हे नको मारू किंवा असे काही अनपेक्षित शब्द जे घरच्यांनी कधी त्यांच्या तोंडून कधी ऐकलेच नाहीत असे शब्द ते रात्री झोपेत बोलायचे. असेच भरपूर दिवस गेले आणि त्याच्यानंतर त्यांचाही असा अनपेक्षित पद्धतीने मृत्यू झाला. त्याचंही कारण अजून त्यांच्या घरच्यांना सुद्धा कळलं नाही आणि म्हणजे अजून बाकीच्या लोकांना तर असं वाटतंय की ज्यावेळेस ते गुप्तधन काढायला गेलते तर किंवा आपण असं म्हणू शकतो की वाईट मार्गाने कमवत कमवलेला पैसा जास्त काळ टिकत नाही किंवा त्याच्या त्या मार्गासोबत जायचं असेल तर आपल्याला ते काही साध्य होत नाही असं भरपूर जण आताही म्हणतात. असं काही बाकीच्या लोकांनी असा त्यांचा माइंडसेट केला की हा गुप्तधन काढायला गेलता म्हणून त्याचा भूतांनी मारलं वगैरे किंवा काय असं त्याचं अजून पण तिकडे लोक म्हणत असतात. आता ही झाली एक रिअल स्टोरी की गुप्तधन आहे, पण लोकांनी असा विचार केला की गुप्तधन काढायला जे गेले होते ते फक्त त्या लालचीपणासाठी मेले. पण याची रिअल स्टोरी अशी आहे की ज्याप्रमाणे पहिला मेला, त्याच्यानंतर दुसरा मेला आणि तिसरा मेला, तो अनपेक्षित पद्धतीने दोघं मेलेले. आता ह्या सर्व झाला हा आम्हाला सांगितलेला अनुभव आमच्या एका सबस्क्रायबरने. आणि खरंच अशा गोष्टी असू शकतात का आणि ह्या गोष्टी मनाला भुरळ पाडू शकतात का हे तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुमच्याकडे काही अशा स्टोरी असतील तर आम्हाला आमच्या चॅनलच्या बायोमध्ये आमचा मेल आहे त्यावर कळवा. अशाच एका नवीन स्टोरीसाठी परत एकदा भेटू. धन्यवाद.